नमस्कार मित्रांनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांकडे ration card असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण रेशन कार्डची KYC करणं हे आता महत्त्वाचं सांगितलेलं आहे सरकारने. त्यामुळे रेशन कार्डची KYC करून घ्या. रेशन कार्डचे जेवढे जेवढे मेंबर आहेत त्यांची KYC करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला नंतरचा जो काही धान्याचा कोटा मिळणार आहे तो मिळणार आहे, नाहीतर मिळणार नाही किंवा ration card सुद्धा बंद होऊ शकतं. त्यामुळे रेशन कार्डवरती ज्या व्यक्ती सर्व आहेत त्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन तुम्ही KYC कशी करायची किंवा KYC झालेली आहे की नाही हे कसं पाहायचं आणि तेही आपण घर बसल्या मोबाईलवर पाहायचं, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लवकर सुरू करूया आपण व्हिडिओ. तुम्हाला मोबाईलवरती प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती तुम्हाला टाईप करायचं आहे मेरा रेशन 2.0. त्यानंतर बघा तुम्हाला असा वरती जो येतो ते नाही, खाली जे आहे बघा मेरा रेशन 2.0 हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. माझं ऑलरेडी इन्स्टॉल आहे, मी ओपन करतो. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करा. ओपन झाल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस येईल. त्यामध्ये पहिल्यांदा जो ऑप्शन तुम्हाला बेनिफिशरी युजर विचारला आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक अगोदरच असेल, जर नसेल तर तिथं अगोदर क्लिक करून घ्या. त्यानंतर बघा तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक विचारला आहे, तो आधार कार्ड क्रमांक तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड टाकून झाल्यानंतर बघा तुम्हाला ते जो खाली कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा इथे आहे असं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर OTP ने लॉग इन करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा OTP send successfully असेल त्याला ओके करा. तुम्हाला जो काही OTP येतोय तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. 6 अंकी OTP येतोय, 6 अंकी OTP तो तुम्हाला जसा आला आहे तसा इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यानंतर बघा सत्यापित करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP verification successfully असं येईल, त्यामध्ये तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर बघा क्रिएट MPIN असं विचारलंय, तुम्हाला इथं तुमचा log in ID password create करायचा आहे, तो तुम्ही क्रिएट करून घ्या, कारण तुम्हाला पुढे लागणारच आहे, उपयोगी आहे. क्रिएट नाव वरती क्लिक करायचं आहे. क्रिएट नाववरती क्लिक केल्यानंतर तुमचा क्रिएट MPIN म्हणजे तुमचा जो काही पासवर्ड तुम्हाला टाकून घ्यायचा असेल, इथून पुढे जे ॲप ओपन करणार आहे तुम्ही त्यासाठी तुम्हाला पासवर्ड लागेल, तो तुम्हाला 4 अंकी तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्ड तुमच्या लक्षात राहील असा तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पुढे वरती क्लिक करायचं आहे. पुढे वरती क्लिक केल्यानंतर री एंटर MPIN विचारलाय, तो मगाशी जो टाकलाय MPIN तोच तुम्हाला इथं कन्फर्म करण्यासाठी परत इथं टाकायचा आहे. त्यानंतर क्रिएट MPIN वरती क्लिक करायचं आहे. क्रिएट MPIN वरती क्लिक केल्यानंतर बघा your MPIN code has been saved असं म्हणते. सेव्ह करून घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह राहील तो. त्यानंतर बघा तुम्हाला लोकेशन विचारलं, तुमचं जे काही लोकेशन आहे ते लोकेशन तुम्ही इथं क्लिक करून घ्यायचं आहे की लोकेशनला अलाव करा, म्हणजे तुम्ही कोणत्या लोकेशनला आहे तिथे ॲपला कळणार आहे. त्यामुळे तुम्हाला नजीकची जी काही KYC करायचं आहे त्यासाठी ते तुम्हाला उपयोगाला येणार आहे, मी तुम्हाला पुढे सांगतोच. त्यानंतर बघा तुमचं जे काही वरती आहे, वरती तुमचा पूर्ण डिटेल येईल. तुमचं जे काही ID card आहे तुमच्या रेशन कार्डचं, ते ID card तुम्हाला इथं तयार दिसेल. बघा तुमचं जे काही हेड ऑफ फॅमिलीचं नाव आहे ते हेड ऑफ फॅमिलीचं नाव दिसेल तुम्हाला. नंतर खाली फोन नंबर वगैरे सर्व तुमचे दिसतील. तुमचं रेशन कार्डचा जो 12 अंकी नंबर असतो तो तुम्हाला रेशन कार्डचा 12 अंकी नंबर सुद्धा तिथे दिसेल. त्यामुळे रेशन कार्डचा जर 12 अंकी नंबर काढायचा असेल तरी सुद्धा तो हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण ऐन वेळेला तुम्हाला व्हिडिओ हुडकायची गरज नाही, लाईकमध्ये तुम्हाला व्हिडिओ सापडून जातो. नंतर तुम्ही कोणत्या दुकानदाराकडून रेशन घेता त्या दुकानदाराचं नाव आणि त्या दुकानदाराचा ID तो सुद्धा इथं तुम्हाला स्पष्टपणे दिसतो. तर तुम्हाला यात दुसरं एक सांगतो की हा जर आयडेंटिटी कार्ड जे रेशनचं आहे ते तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता. किंवा इथं डाउनलोडचं बटन आहे कोपऱ्यात, त्यावरती क्लिक केलं की तुमचं रेशन कार्डचं जी काही आयडेंटिटी आहे डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर बघा तुम्हाला कशी दिसते, तुम्हाला दाखवतो मी. ही PDF आपण ओपन केले, डाउनलोड झाल्यानंतर बघा ही आयडी अशा प्रकारची दिसते. त्यामध्ये पाठीमागचे जे पान आहे त्याच्यावरती तुमची नावं किती आहेत त्या कार्डावरती, ती नावं सगळी तुम्हाला तिथं दिसून येत आहेत. त्यामुळे तुमच्या पाठीमागच्या पानावरती नावं दिसतील आणि पहिल्या पानावरती तुम्हाला त्या आयडेंटिटी कार्डच्या तुमचं हेड ऑफ फॅमिली वगैरे सर्व दिसेल. अशा प्रकारे आपण बघितलं आता की ID card कसं बघायचं. त्यानंतर बघूया ज्यांची ज्यांची KYC झालेली आहे की नाही झाली हे कसं बघायचं, कारण हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर मॅनेज फॅमिली डिटेल्स म्हणून दिलं आहे बघा, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिलाच ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथे दिसेल, संपूर्ण माहिती दिसेल. तुम्हाला KYC कोणाची झालेली आहे किंवा कोणाची झालेली नाही हे जर बघायचं असेल आणि ते KYC करणं महत्त्वाचं आहे, नाही तर तुमचं रेशन बंद होईल, ration card बंद होईल असं सांगण्यात आलेलं आहे, न्यूजमध्ये सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा जो ऑप्शन आहे मॅनेज फॅमिली डिटेल्स याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल, तुमचं ration card नंबर दिसेल आणि मेंबर किती आहेत ते सुद्धा दिसेल आणि टोटल KYC pending किती आहेत त्या सुद्धा तुम्हाला यामध्ये दिसणार आहेत. त्यामध्ये बघा टोटल KYC pending इथं 5 आकडा दिसत आहे, म्हणजे 5 जणांची KYC इथं राहिलेली आहे असं सांगितलं आहे. पहिलं जे आहे तिथं सुद्धा राहिलेलं आहे बघा, KYC ज्यांची राहिलेली आहे त्याला तिथं आधार KYC not verified असं तिथे येते, त्यांचा आधार कार्ड क्रमांक येतो, पण बाकी सर्व ते त्यांचं सेल्फ आहेत की त्यांचा हजबंड वगैरे ही सर्व माहिती इथे येते. तर यांच्या रेशन कार्डावरती कोणाचीही KYC झालेली नाही. जर तुम्हाला असं not verified येत असेल तर तुम्हाला इथं KYC करून घ्यायची आहे मित्रांनो, कारण KYC केल्याशिवाय तुम्हाला रेशन मिळणार नाही, ration card सुद्धा बंद होऊ शकतं असं सांगितण्यात आलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर KYC करून घ्या. KYC कुठं करायची तर KYC तुम्हाला आपल्या महाराष्ट्रात ऑनलाईन करता येत नाही, त्यासाठी तुम्हाला नजीकचं जे काही आपलं ration card दुकानदार आहे त्याच्या जवळ जाऊन तुम्ही ती KYC करून घ्यायची आहे. तुमचं जे ration card धारक आहे, तुम्ही ज्यांच्याकडून रेशन घेताय तुम्ही तिथून जाऊन KYC करायची आहे, त्यांची मशीन आहे त्याच्यावरती जाऊन तुम्हाला अंगठा लावावा लागतो. कुठेही तुम्हाला ऑनलाईन करायची ही प्रोसेस नाही, जरी आली तरी ती आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या द्वारे कळवतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्ही ration card ज्या गावात आहे तुमचं तिथून सोडून जर तुम्ही लांब असाल तर तुम्ही तिथून सुद्धा KYC करू शकता असं गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे. मी तुम्हाला त्याची न्यूज पण आता स्क्रीनवरती दाखवतो, ती तुम्ही बघा, करू शकता. पण आता काय काय दुकानदार करत नाहीत हा भाग वेगळा. तर मित्रांनो तुमची जर KYC झाली नसेल तर KYC करून घ्या, कुठल्याही अफवेला बळी पडू नका. डायरेक्ट KYC तुमचं जे काही ration card ऑफिस आहे जिथे तुम्ही रेशन घेताय, धान्य घेताय, तिथं जाऊन तुम्ही KYC करून घ्या. व्यक्ती स्वतः लागतो, तुम्ही अंगठा लावू शकता. किंवा त्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही तिथं गेल्यानंतर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असलेल्या नंबरवरती OTP येतो, तो OTP टाकला तरी सुद्धा KYC होते. त्यामुळे तुम्ही तशी KYC करून घ्या, तर तुम्हाला पैसे येणार आहेत. तर तुम्ही आता कसं चेक करायचं मी सांगितलं त्याप्रमाणे लवकरात लवकर हे चेक करून घ्या. माध्यमाच्या माहितीनुसार जर बघायला गेलं तर 30 सप्टेंबर ही शेवटची तारीख असं सांगण्यात आलेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर KYC करून घ्या. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.